नमस्कार, T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, काय झालं की खूप दिवसापासून आपल्याला सोलरचे पेमेंटचे मेसेज आलेले आहे, परंतु बहुतांश शेतकरी मित्रांनो पेमेंट केलेलं आहे, पण अजूनसुद्धा त्यांना कंपनी निवडण्याचे जे ऑप्शन आहे ते ओपन झालेले नाही. तर आज त्याचबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आणि जर आपण पेमेंट केले, कंपनीसुद्धा निवडली आणि खूप दिवस झाले अजूनसुद्धा आपली मोटर आली नाही, तर आपण काय करायची, कुठे तक्रार करायची, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण ते स्क्रीनवर आलेलो आहे. मागेल त्याला Saur pump योजनेचे पेमेंट केल्याशिवाय शेतकऱ्यांना कंपनी निवडण्याचे ऑप्शन आले. तर बघा, इथे मागेल त्याला Saur pump योजनेअंतर्गत काय झालेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना आता कंपनी निवडण्याचे ऑप्शन इथे ओपन झालेले आहे. आता यामध्ये जर आपल्याला आपण पेमेंट केलं, पेमेंट केल्यानंतर आपण ऑप्शनसुद्धा निवडलं आपल्याला कोणती कंपनी घ्यायची, पण त्यानंतरसुद्धा आपल्याला सहा सात महिने झाले पेमेंट करून ऑप कंपनी निवडून तरीसुद्धा आपली मोटर अजून आली नसेल तर आपल्याला काय करायचे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. बघा, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला Saur pump ही अत्यंत महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे, ज्याचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना स्वच्छ, स्वस्त आणि प्रदूषणमुक्त ऊर्जा उपलब्ध करून देणे. या योजनेचा हा एक उद्देश आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी सौर ऊर्जा पंप बसवण्याची सुविधासुद्धा दिली जाते. विशेषतः ज्या भागांमध्ये वीज पुरवठा मर्यादित आहे किंवा नियमित वीज मिळणे कठीण आहे अशा ठिकाणी ही योजना खूप उपयुक्त ठरत आहे. बघा, काय होतं की ज्या भागांमध्ये काही भाग असे असते असते की तिथे वीज पुरवठा खूप मर्यादित असतो किंवा नियमित वीज जी आहे ती मिळणे खूप मोठी कठीण असते, कठीण गोष्ट असते. अशा ठिकाणी काय होतं की ही जी योजना आहे ही खूपच उपयुक्त ठरते शेतकरी मित्रांसाठी. सौर पंपाच्या सहाय्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे पाणी पुरवठा करण्यासाठी स्वयंपूर्तता मिळते, तसेच विजेवरील अवलंबित्व कमी होते. यामुळे शेतीचा खर्चसुद्धा कमी होऊन त्यांना शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळतो. ही योजना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे. बघा, ही जी योजना आहे ही जे ग्रामीण भागातील शेतकरी मित्र अशा शेतकरी मित्रांसाठी ही योजना खूप मोठी वरदान ठरलेली आहे. सौर ऊर्जा पंपामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी सतत विजेची वाट पाहावी लागत नाही. वीज पुरवठ्यातील अनियमितपणे अनेकदा शेतीला पाणी देण्यात खूप मोठ्या अडचणी येत होत्या, पण आता या योजनेमुळे काय होतं की ज्या समस्या दूर झालेल्या आहेत. याशिवाय काय होतं की जे पारंपरिक पद्धतीमध्ये होणारे जे विजेचा प्रचंड खर्चाची जी बचत आहे ही बचतसुद्धा होते आणि जे दीर्घकालीन आर्थिक फायदे आहे हे सुद्धा ठरते. सौर ऊर्जेचे जे वापर आहे या वापर केल्यामुळे पर्यावरणसुद्धा संरक्षणाच्या हात.
भार लागतो आपला. पूर्वी काय व्हायचं की शेतकऱ्यांना सोलार पंपासाठी अर्ज करताना फक्त ठराविक ज्या कंपन्या आहे अशा ठराविक कंपन्यावरच अवलंबून राहावे लागत होते, परंतु त्याची निवडण्याची जी प्रक्रिया मर्यादा आहे ही कमी होते. मात्र अलीकडे शासनाने सोलार पंप खरेदी संदर्भात पेमेंट प्रक्रियेत मोठा बदल केलेला आहे. बघा, अलीकडेच काय झालेलं आहे की आता शासनाने काय केलं आहे की पेमेंट प्रक्रियेमध्ये खूप मोठा बदल केलेला आहे. आता शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार आणि पद्धत पसंतीनुसार कोणत्याही कंपनीकडून सोलार पंप खरेदी करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात येतो. बघा, आता काय होतं की आता शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार आणि पसंतीनुसार ते कोणत्याही कंपनीची मोटर इथे खरेदी करू शकतात. नवीन पद्धतीनुसार शेतकऱ्यांनी जे पैसे दिलेले आहे हे पैसे थेट शासनाच्या मान्यता प्रक्रियेच्या माध्यमातून थेट कंपनीकडे ते पाठवले जातात आणि यामुळे काय होतं की जी खरेदी प्रक्रिया आहे ही अधिकच पारदर्शक आणि सुलभ बनली जी आहे. तसेच आता शेतकऱ्यांना आता त्याचा बजेट आणि जे गरजा आहे ह्या लक्षात घेऊन योग्य कंपनीची निवडण्याची जी स्वातंत्र्य आहे हे सुद्धा मिळते, जे पूर्वी शक्य नव्हते. शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार सोलार पंप खरेदीसाठी विविध कंपन्यांच्या निवडण्याचे जी पर्याय आहे हे उपलब्ध करून दिलेले आहेत. या सुविधेमुळे शेतकरी दर्जेदार सोलार पंप कमी किमतीत खरेदी करू शकतो, कारण कंपन्यामध्ये स्पर्धात्मक दर्जाचा लाभ मिळतो. याशिवाय शेतकऱ्यांना स्थानिक स्तरावरील गरजा पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडण्याची सुद्धा संधी मिळते. यामुळे त्यांचा वेळ आणि जो पैसा आहे हे सुद्धा वाचतो. सोलार पंपाची वॉरंटी ही कंपनीच्या जबाबदारीवर सो असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, जी सोलार पंपाची जी वॉरंटी असते ही कंपनीकडे असते आणि यामुळे यामुळे काय होते की ज्या शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळतो. आता शेतकरी कोणत्याही तक्रारीशिवाय पंप वापरू शकतात. याशिवाय पंप खरेदी प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक झाल्यामुळे शेतकरी आपल्या बजेटनुसार योग्य पंप निवडू शकतो. यामुळे शेतीचे जे काम आहे हे सुलभ होते आणि ऊर्जेचा जो खर्च आहे हा खर्चही खूप कमी होतो. मागेल त्याला सौर पंप ही योजना शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरत आहे. बघा, ही जी मागेल त्याला सौर पंप ही जी योजना आहे ही शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरत आहे, खूप महत्त्वाची अशी योजना आहे. परंतु तिच्या अंमलबजावणीतील काही अडचणी येत आहेत. बघा, परंतु काय होतं की तिच्या अंमलबजावणीमध्ये खूप मोठ्या अडचणी येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना योग्य कंपनीची निवड करण्यासाठी तांत्रिक माहितीची गरज भासते. बघा, या योजनेअंतर्गत काय होतं की शेतकऱ्यांना योग्य कंपनी निवडण्यासाठी काही तांत्रिक माहितीची गरज असते. यासाठी शासनाने मार्गदर्शक केंद्रसुद्धा स्थापन करून शेतकऱ्यांना जी आवश्यक माहिती आहे व सल्ला आहे हा उपलब्ध करून दिलेला आहे. याशिवाय काय झालेलं आहे की अनेक शेतकऱ्यांना काय होतं की ऑनलाईन जे पेमेंट आहे हे पेमेंट प्रक्रिया समजण्यामध्ये खूप अडचणी येतात. येत असल्यामुळे काय होतं की स्थानिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी आपण त्यांची मदत घेऊ शकतो. शेतकऱ्यांना ही योजना प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी विविध भागांमध्ये प्रचार व जनजागृती कार्यक्रम राबवलेले जात आहे. ऊर्जा स्वावलंबनासाठी ही जी योजना आहे ही एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. कारण काय होतं की या शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचा वापर करून शेतीसाठी स्वस्त व शाश्वत ऊर्जा जी आहे ही मिळू शकते. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या विजेवरील खर्च कमी होऊन उत्पादन क्षमतासुद्धा वाढण्यास इथे मदत होते. आता सोल सोलार पंप जो आहे हा खरेदी करण्यासाठीची प्रक्रिया ही ती कशी आहे बघा.
योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ ते नव्वद दिवसांत सोलार पंप मिळवून देण्याची प्रक्रिया सुनिश्चित करण्यात आलेली आहे. बघा, या योजनेअंतर्गत काय होतं की शेतकऱ्यांना साठ ते नव्वद दिवसांमध्ये काय होतं की जो सोलार पंप आहे हा मिळवून देण्याची प्रक्रिया इथे सुनिश्चित करण्यात आलेली आहे. अर्ज भरल्यानंतर संबंधित विभाग शेतकऱ्यांच्या अर्जाचे पडताळणीशी वार पडताळणीवर करतो. बघा, काय होतं की अर्ज भरल्यानंतर आपण काय होतं की जो संबंधित विभाग आहे हा विभाग शेतकऱ्यांचे जे अर्जाची छाननी आहे, ही तपशील आहे, ही पडताळणी करतो त्याची. या पडताळणी शेताचे स्थान, पाण्याचा स्रोत आणि सौर पंप बसवण्यासाठी आवश्यक तांत्रिक अडचणीची तपासणी केली जाते. शेतकऱ्याला आवडणाऱ्या कंपनीची निवड प्र पर्याय देखील उपलब्ध होतो, ज्यामुळे त्यांना त्यांच्या गरजेनुसार सोलार पंप मिळणे खूप सोपे होते. शेतकऱ्यांनी पसंतीची कंपनी निवडल्यावर संबंधित कंपनी सौर पंपाचा पुरवठा आणि बसवण्याची जबाबदारी घेते. बघा, शेतकऱ्यांनी पसंतीची जी क कंपनी निवडली त्यानंतर काय होतं की जी संबंधित कंपनी आहे, जे शेतकऱ्यांनी कंपनी निवडली असेल ती कंपनी आणि सौर पंपाचा जो पुरवठा आहे हा बसवण्याची जबाबदारी डायरेक्टली कंपनी घेते. या प्रक्रियेत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी शासनाने वेळेवर पंप बसवण्याची जबाबदारी कंपन्यांवर निश्चित केलेली आहे. बघा, यामध्ये कोणतीही अडचण येऊ येऊ नये म्हणून शासनाने काय केलेलं आहे की जी कंपनी आहे ही कंपनी तो पंप बसवण्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विजेचा कमी उपलब्धतेच्या समस्येतून सुटका मिळते. सोलार पंपाच्या वितरणास विलंब झाल्यास शेतकऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील कृषी कार्यालय किंवा ऊर्जा विभागाशी संपर्क साधणे गरजेचे आहे. बघा, काय करायचं आहे की तुम्ही पेमेंट केलं, पेमेंट केल्यानंतर तुम्ही ऑप्शनसुद्धा चे केलं की तुम्हाला कोणती कंपनी घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला साठ ते नव्वद दिवस झाले, तुम्हाला अजूनसुद्धा मोटर आली नसेल तर तुम्हाला काय करायचे की जे तुमच्या जिल्ह्यातील कृषी कार्यालय आहे किंवा तुमचे जे ऊर्जा विभाग आहे या विभागाशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. याशिवाय शासनाने शेतकऱ्यांसाठी विशेष तक्रार निवारण प्रणालीसुद्धा इथे सुरू केली आहे, जिथे शेतकरी आपल्या अडचणी नोंदवू शकतो. सोलार पंपाची प्रक्रिया वेळेत पूर्ण व्हावी यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज करताना सर्व आवश्यक कागदपत्रे व पेमेंटची प्रक्रिया व्यवस्थित पूर्ण केली पाहिजे. बघा, काय करायचं की तुम्हाला सोलार पंपाची प्रक्रिया आहे ही प्रक्रिया वेळेत पूर्ण व्हावी यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचं की तुमचा जो अर्ज आहे हा अर्ज करताना तुम्हाला काय करायचं आहे की जे आवश्यक कागदपत्रे आहे आणि जे पेमेंट आहे हे पेमेंट प्रक्रिया खूप व्यवस्थित तुम्हाला पूर्ण करायची अशी. शेतकऱ्यांनी सोलार पंप अर्जाचा मागोवा घेण्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांशी सुद्धा संपर्क साधायचा आहे. कारण काय होतं की वेळोवेळी अर्जदारांना प्रक्रिया स्थितीबाबत माहिती पुरवली जाते. ही माहिती शेतकऱ्यांना त्यांच्या अर्जाची स्थिती समजून घेण्याससुद्धा मदत करते. सोलार पंपाच्या वितरण प्रक्रियेत अडथळा येऊ नये म्हणून काय करायचं की सर्व कागदपत्रांची जी पूर्तता आहे आणि जी आर्थिक व्यवहार आहे हे वेळेत पूर्ण करणे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन.